G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल, कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
Shravan महिन्यातील आज पहिला सोमवार. या निमित्ताने संपूर्ण देशामध्ये विविध ठिकाणी भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथील श्रावणी सोमवारच्या निमित्ताने कर्जत येथील नागेश्वर मंदिरामध्ये भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. अहिल्यानगर येथील प्राचीन आणि प्रसिद्ध असलेल्या नागेश्वर मंदिरात आज श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी भाविकांनी मोठ्या श्रद्धेने हजेरी लावली. सकाळीपासूनच मंदिर परिसरात भाविकांच्या गर्दीने हा परिसर गजबजून गेला होता. विशेषतः नागेश्वर मंदिरामध्ये नवविवाहित दाम्पत्यही नवस फेडण्यासाठी आणि शुभ प्रारंभासाठी नागेश्वराचे दर्शन घेण्यासाठी उपस्थित होते. यावेळी शिवलिंगावर दुग्धाभिषेक करण्यात आला आणि परिसरात हर हर महादेवच्या गजराने दुमदुमून गेला होता. एकादशी या आजच्या श्रावणी सोमवारच्या निमित्ताने या ठिकाणी येणाऱ्या भाविकांसाठी खिचडीच्या महाप्रसादाचं देखील आयोजन करण्यात आले होते. तसेच पारंपरिक प्रथेनुसार महिलांनी शेतामधील किंवा ग्रामीण भागामध्ये असणाऱ्या नागदेवताची पूजा केली. कर्जत तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये महिलांनी वारुळ पूजनासाठी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. श्रद्धा, भक्ती आणि पारंपरिक पूजन विधींनी संपूर्ण तालुक्यातील वातावरण भक्तिमय झाल्याचे आपल्याला पाहावयास मिळाले. नागेश्वर मंदिराचा परिसर देखील आता चांगला चकाचक झाल्याचं आपल्याला दिसून आले. भाविकांनी मोठी गर्दी या ठिकाणी केली होती.
आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं मिळण्याचं विश्वासार्ह, खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी.
गुरुदत्त नर्सरी. एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क 8600226868, 8208585202 आणि 9404120069.